प्रेक्षक मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी इंद्र ते सगळेजण त्यांच्या चिकूकडून ओवळून घेत असतात. चिकू इंद्राला आणि तिच्या भावाला त्यांना दोघांना पण ओवळते. तर आता ओवळून झाल्यावरती ती महागडे गिफ्ट त्या चिकूला देतात. तर चिकूला खूप आनंद होतो. पण आता राणीचा भाऊ पण तिथे ओवळून घेण्यासाठी राणीकडून आलेला असतो. तर आता लगेच तो ओवळायला बसतो आणि तो ओवळून घेतो, पण तो राणीला काही गिफ्ट देत नाही. पण त्याला असं वाटतं की यांनी एवढे महागडे गिफ्ट दिले आणि मी एवढं छोटंसं गिफ्ट राणीला द्यायचं ते बरोबर दिसणार नाही, सगळे मला हसतील. तर आता आबा म्हणतात की अरे काय गोट्या तुझ्याकडे गिफ्ट, काढ ना ते गिफ्ट. तर आता गोट्या लगेच गिफ्ट काढतो आणि राणीच्या हातात देतो. तर आता लगेच आबा म्हणतात की हे बघा, हे बघ गोट्या, अरे महाग किंवा स्वस्त याचं काहीच नसतं, फक्त प्रेम आणि दिलं ना त्याच्यात खूप आनंद असतो. तर राणी लगेच ते गिफ्ट घेते आनंदाने आणि ते बघते. तर ती खोलून बघते, त्याच्यात तिच्या बुवाचा आणि त्यांचा फोटो असतो. तिला खूप आनंद होतो. तिचा पण त्याच्यात फोटो असतो. तिला खूप आनंद झालेला असतो आणि ती म्हणते की भारी गोट्या, तुम्हाला इतकं भारी जगातलं खूप सुंदर गिफ्ट दिलं आहे, मला तर खूप आवडलं गोट्या. तर गोट्या म्हणतो की मला तेच वाटलं होतं तुला आवडेल की नाही, मी माझ्या हाताने बनवलं आहे. तर राणी म्हणते तुझ्या हाताने एवढं छान गिफ्ट तू बनवलं आहे गोट्या आणि मला आवडणार नाही असं कधी होईल का? अरे गोट्या, मला हे गिफ्ट खूप आवडलं आहे, अरे खूप भारी आहे, मला ह्या महागड्या गोष्टींपेक्षा मला हे तुझं गिफ्ट खूप आवडलं आहे गोट्या, मी याला असं सांभाळून ठेवेल, माझ्याकडे जे नव्हतं ना तेच गिफ्ट मला तू दिलं आहे असं म्हणते. आणि राणी ते फोटो घेऊन रूममध्ये जाते आणि रूममध्ये येऊन ती फोटोकडे बघत राहते आणि म्हणते की आई आणि बुवा तुम्ही जरी माझ्यासोबत नाही ना आता, तर आता ही आठवण म्हणून तुमचा फोटो कायम माझ्यासोबत आहे, तुम्ही काळजी करू नका, ही राणी तुम्हाला कधीच विसरणार नाही असं ती म्हणते आणि ते फोटो ठेवत असते. तर आता इकडं सगळेजण जेवायला बसतात. आता जेवायला बसतात तर राणी म्हणते की गोट्या चल मी तुला बाहेर आणून देते जेवायला. तर आता लगेच आबा म्हणतात बाहेर का? तर आता ती म्हणते की आतमध्ये बसवायचं गोट्याला. तर आता लगेच आबा म्हणतात हो मग यांच्यासोबत बसव गोट्याला. तर आता लगेच जी मालती असते ती मालती म्हणते की असं कदापि शक्य नाही आहे, कारण गोट्या यांच्यासोबत बसू शकत नाही आहे. का बसेल यांच्यासोबत, याची लायकी तरी आहे का यांच्यासोबत बसायची जेवायला? हा नाही बसू शकत जेवायला. तर आता लगेच असं म्हणल्यावरती राणीला खूप दुःख होतं. तर आता आबा म्हणतात की हे बघ, लहान मोठं काही नसतं, अगं त्याच्या बहिणीकडे तो प्रेमाने आलाय आणि काय गं तुला काही कळतं की नाही, तो आपला पाहुणा आहे, आपल्याकडे पाहुणा म्हणून आलाय आणि पाहुण्याशी कसं वागावं हे पण तुला कळत नाही का, असं तो मालतीला बोलतो. तर आता इंद्र म्हणतो की हो आई, येऊ दे त्याला घरात, गोट्याला म्हणा ये घरामध्ये आणि जेवण करून घे. आता गोट्याला ते घरात बोलवतात.
तर गोट्या घरात येतो आणि आता राणी म्हणते की गोट्याला म्हणते की गोट्या बस या खुर्चीवरती आणि गोट्याला जे बसवते. तर आता लगेच इंद्रला ती मनातल्या मनात म्हणते की इंद्र सरांनी नाटक का होईना सगळ्यांसमोर केलं आहे, पण आता माझ्या मनामध्ये यांच्याविषयी एक वेगळीच जागा निर्माण झाली. खरंच माझ्या भावाला यांनी घरामध्ये जेवायला दिलं, त्यामुळं मला खूप आनंद झाला आहे. इंद्र सरामुळे हे सगळं शक्य झालं. इंद्र सर, मी तुमचे हे उपकार कधीच विसरणार नाही. एक बहिणीसाठी तुम्ही काय केलं आहे माहिती आहे का? हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट आहे, असं ती म्हणते. तर आता लगेच जो इंद्र असतो तो इंद्र त्या म्हणतो की बस जेवण करून घे आणि तो जेवायला बसतो. तर मालती म्हणते की याला स्वीट वगैरे सगळं काही वाढा आणि असं काही जेवतो रे तू. तर आता चिकू म्हणते की अगं आई, त्याची पसंत असेल तशी, त्याला आवडत असेल तसं म्हणून तो जेवतो, तू एवढं का बारीक लक्ष देते त्याच्याकडे? तर आता लगेच ती तो मालती म्हणते की हो गं, पण हे बघ तू गोट्या, पोटभर जे खायचं ते खाऊन घे, तुला परत असं खाणं भेटतं की नाही भेटतं काय माहिती. तर गोट्या म्हणतो की हे बघा, मला जेवढं पाहिजे ना तेवढंच मी खातो, जास्त काही खात नाही. तर आता लगेच आबा म्हणतात की अरे गोट्या, तू तरी हुशार आहेस, पण बाकीच्या लोकांना कळतसुद्धा नाही किती खायचं आणि किती काय करायचं, यांना काहीच कळत नाही. अरे गोट्या, तू तर किती हुशार मुलगा आहेस, असं ते मनातल्या मनात म्हणतात. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.